माझं नाव राजेंद्र दत्तात्रय निकते आहे. मी राहणारा पंढरपूरचाच आहे. पंढरपुरामधले जे पांडुरंगाची जी मूर्ती आहे, त्या मूर्तीचे पोशाख गेले 6 पिढ्या आम्ही बनवत आलेलो आहे. यामध्ये अनेक प्रकारचे कापड असतात. वेल्वेट कापड, जरीचं कापड, साटींचं कापड, असे प्रत्येकजण आपापल्या ऐपतीप्रमाणे पांडुरंगाला कपडे तयार करून घेऊन जातात. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कापड आम्ही बनवतो. संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या कुळामध्ये आमचा जन्म झालेला असून संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी सुद्धा पांडुरंगाचे कपडे शिवले होते. त्याप्रमाणे त्यांनी एक अभंग पण त्याच्यावर रचलेला आहे. शिंपियाच्या कुळी जन्म माझा झाला, परी हेतू गुंतला सदाशिवी, दिवसा माझी शिवी, रात्री माझी शिवी, आरानुक नाही जीवा, सुई आणि सुतळी कात्री गजदोरा, मांडीला पसारा सदाशिवी, नामा म्हणे शिवी विठोबाच्या अंगी, म्हणून या जगी धन्य झालो. असा प्रकारे आम्ही पांडुरंगाचे कपडे शिवून आमचंसुद्धा जीवन धन्य झालेलं आहे. आम्हाला शिवण्यामध्ये फार मोठा आनंद लागतो.